प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग करत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस असूनही शासनाकडून त्यांची योग्य ती दखल घेतली गेली नसल्याच्या निषेधार्थ आज सातारा येथे राष्ट्रीय महामार्गावर प्रहार जनशक्ती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाला बसले आहेत. मात्र सरकारकडून याची दखल घेतली जात नाही. तसेच बच्चूभाऊ यांच्या जीवाला काही धोका झाल्यास महाराष्ट्र पेटल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला. तसेच या आंदोलनाची दखल न घेतल्यास इथून पुढे गावोगावी आंदोलन करून तीव्रता आणखी वाढवू, असा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी अमोल कारंडे, प्रहार अपंग संघटनेचा जिल्हा प्रमुख. आज आम्ही आमचे नेते बच्चूभाऊ कडू साहेब आज अ, मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि राज्य सरकारनं सदर आंदोलनाची दखल घेतली गेलेली नाही. या या निषेधार्थ आज सातारा पुणे बेंगलोर हायवेवरती आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. आम्ही राज्य सरकारला या आंदोलनाच्या आव्हानातून विनंती करतो की आमचे नेते बच्चूभाऊ कडू आजचा त्यांचा पाचवा दिवस आहे आणि ते महाराष्ट्र राज्याचे शेतकरी निराधार दिव्यांग बांधवांचे ते कैवारी आहेत. त्यांच्या जर शरीराला इजा झाली तर संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला जर महाराष्ट्र पेटलेला पाहायचा असेल तर तुम्ही गांभीर्याने घेऊ नका. इथून पुढचे जे काही नुकसान होईल त्याला सर्वस्व प्रशासन जबाबदार राहील व आपलं राज्य सरकार जबाबदार राहील, अशी एक ग्वाही देतो आणि विनंती करतो की येत्या काही दिवसात जर आपण सदर आंदोलनाची दखल नाही घेतली तर आम्ही प्रत्येक गावगाड्या खेडोपाड्यांमध्ये तालुका जिल्हा पातळीवरती आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं करू आणि सरकारला, ह्या झोपलेल्या सरकारला जाग आणण्याचं काम आम्ही करू. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.